म्हसवड म्हणजे सातारा जिल्ह्यातील सगळ्यात मोठी भरणारी ही यात्रा अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि त्याचबरोबर तब्बल 9 वर्षांनी होणारं नगरपालिकेचं इलेक्शन, म्हणजे अशी दुहेरी जबाबदारी सध्या तुमच्यावर आहे. परंतु सध्या खूप चांगल्या प्रमाणामध्ये यात्रा पटांगणामध्ये स्वच्छतेचं काम चालू आहे. तर या संदर्भात यात्रा आणि इलेक्शन याचा समन्वय साधत कशा पद्धतीनं कामकाज तुम्ही ठेवलं आहे किंवा कशा पद्धतीनं पुढची वाटचाल असेल?
नमस्कार. श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीची यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे दिनांक 21 नोव्हेंबर 25 रोजी मोठ्या प्रमाणावर आपली रथयात्रा भरते. या रथयात्रेला 5 ते 6 लाख भाविक विविध राज्यातून तसेच राज्यातील आपल्या विविध जिल्ह्यातून येत असतात. त्या अनुषंगाने आपण यात्रेची तयारी चालू केलेली आहे. आपले जे मुख्य यात्रा भरते ते यात्रा पटांगण, याचे यात्रा पटांगणामधील काही स्वच्छतेचे आपण कामं सुरू केलेले आहेत. तसेच रस्त्याला जे काही झाडे झुडपे वाढलेले आहेत त्याची कामं सुरू केलेली आहेत. तसेच पार्किंगचे जे आपण 5-6 ठिकाणी जे निश्चित करणार आहोत त्या पार्किंगच्या ठिकाणीची स्वच्छता ही आपण आता सुरू करत आहोत, तयारी सुरू केलेली आहे. तसेच आपल्याला सर्वांना ज्ञात आहेच की म्हसवड नगर परिषदेची आता सार्वत्रिक निवडणूक आहे, 2 डिसेंबर रोजी मतदान आहे. त्या अनुषंगानं आपल्या जे कर्मचारी आहेत त्यांना दुहेरी जबाबदारी असल्यामुळं आपण ही यात्रेची जी काही कामकाज आहे ते आपण वेळेत सुरू केलेलं आहे आणि ते ज्या आपले नियोजित रथयात्रा आहे त्या वेळेपूर्वी ती सर्व कामकाज पूर्ण केले जाईल.
सध्या आपण बघतोय की
म्हसवड शहराच्या पाणीपुरवठा योजनेचे जे काम सुरू आहे तेही आपण यात्रा कालावधीमध्ये काम आपण ते बंद ठेवून जे कुठं एक्सकॅव्हेशन किंवा काय लेईंग चालू असेल ते हे करून आपण तो रस्ता व्यवस्थित वाहतुकीस आणि जे काही भाविक असतील किंवा नागरिकांना वापरण्यायोग्य करणार आहोत.
सगळ्यात एक दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की साहेब, सध्या नदीला पाणी आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठी समस्या भेडसावते ते शौचालयाची. मग त्या अनुषंगाने बाहेरचे काही शौचालय आणि पाण्यामध्ये काही सुरक्षा बोटी मागवण्यात आल्यात का?
आपल्या नगर परिषदेकडे एक रबरी बोट आहे, ती बोट आपण त्या ठिकाणी तैनात करणार आहोत. तसेच शौचालयाबाबत आपण मोबाईल टॉयलेट्स या जिल्ह्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यातील असतील त्या नगर परिषद आपण मोबाईल टॉयलेट सुद्धा घेणार आहोत, तेही विविध स्पॉटवर आपण ठेवणार आहोत. आणि तसेच यात्रेमध्ये आपण आपले काही आपत्ती व्यवस्थापनाची टीम त्या बोटीसह त्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. तसेच सह्याद्री ट्रेकर्स महाबळेश्वर यांनाही आपण या ठिकाणी यात्रेच्या दिवशी उपस्थित राहण्याबाबत विनंती करणार आहोत.
सर, या म्हसवडकर नागरिकांना तुम्ही काय आवाहन करसाल?
नाही, यात्रेमध्ये सर्वांनी शांततेत प्रशासनाला सहकार्य करावे. प्रशासनाने आपल्यासाठी सर्व तयारी करत आहेत, त्यामध्ये कोणीही गडबड गोंधळ करू नये. आपण त्या ठिकाणी त्यासाठी आपत्ती व्यवस्थापन आपत्ती कंट्रोल रूम ही आपण एक तयार करणार आहोत. कोणतीही अडचण आलीच तर आपण प्रशासनाची यात्रेसंबंधी सहकार्य करावे व प्रशासनास कळवावे. तसेच.